राज्यातील महिलांसाठी एक मोठी बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी लाडक्या बहिणीच्या उत्पन्नाबद्दल प्राप्तिकर विभागाची मदत घेण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. लाभार्थ्यांना आपली सगळी माहिती eKYC पद्धतीने द्यावी लागणार आहे. या योजनेसाठी आतापर्यंत तब्बल 2 कोटी 63 लाख लाडक्या बहिणींनी नोंदणी केली. त्यापैकी 2 कोटी 41 लाख महिला पात्र ठरल्या. लाडक्या बहिणीच्या उत्पन्नाबाबत आता प्राप्तिकर विभागाची मदत घेण्यात येणार असल्याचे सूत्रांकडून कळते. अन्य विविध योजनेच्या माध्यमातून लाभ घेत असल्यास तपासणी केली जाणार. 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या लाभार्थ्यांना योजनेतून वगळण्यात येणार आहे. दरवर्षी जूनमध्ये लाभार्थी महिलांना माहिती द्यावी लागणार. योजनेच्या निकषाचं उल्लंघन केले गेलेल्या 5 लाख महिला गेल्याच आठवड्यात अपात्र ठरल्या आहेत.
आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचं आहे, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. महिलांच्या बद्दल पण कुठल्याही प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या बद्दल तक्रार येता कामा नये. महिलांच्याकडे बघताना मुलीच्या नात्याने किंवा बहिणीच्या नात्यानेच बघितलं गेलं पाहिजे. कुठेही वेडेवाकडे काही कानावर आलं तर मग माझ्याशी गाठ आहे, त्याला मोकोकाच लावी, हा सोडायचं नाही. आणि सांगायला आलं ना दादा वाचवा, एसपीला म्हणेल त्याला टायरमध्ये घेऊन 6 दिवस सोडू नका तिच्या मायला याच्या.
मुंबई महापालिका आणि वृक्ष प्राधिकरणाच्या वतीनं मुंबई.